उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या उद्घाटनासाठी मंचावर उपस्थित आदरणीय आपले सर्वांचे नेते नामदार गिरीशभाऊ महाजन, आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब, आदरणीय किशोर आप्पा, आदरणीय राजू मामा, आदरणीय स्मिताताई, सर्व आपले प्रमुख पदाधिकारी, कारण की फ्लाईट गिरीश भाऊंची सहा वाजता साडेसहा वाजता आहे, त्याच्यामुळे मला बोलताच येणार नाही आप्पा जास्त, मला बोलायचं खूप होतं.
मनात काही ठेवू नका, बोला.
हं?
मनात काही ठेवू नका, बोला.
आजच्या खरं तर आजच्या उपप्रादेशिक कार्यालयाच्या उद्घाटनाच्या माध्यमातून खरं तर भडगावची गेल्या अनेक वर्षाची ही मागणी होती, ही वस्तुस्थिती नाकारून चालणार नाही. या मागणीच्या अनुषंगाने आजवर खरं तर बऱ्याचदा म्हणजे अगदी गुलाबराव पाटील साहेब ज्यावेळेस परिवहन मंत्री होते त्यांनी त्यावेळेस सर्व प्रयत्न केला आणि तोही अयशस्वी झाला. मधल्या काळात दोनदा तो प्रस्ताव भडगावचा दिला गेला होता. भडगावचं काय होतं, जेवढं आप्पांचं लक्ष होतं तेवढं माझंही लक्ष होतं, पण ते या अर्थाने होतं की भडगाव झाल्यावर चाळीसगावची अडचण होईल बा, म्हणून मी अतिशय बारकाईने लक्ष ठेवून होतो. आणि यासोबत खरं तर एक लोकप्रतिनिधी काय करू शकतो आणि सरकार मध्ये मुख्यमंत्री जर आपला हक्काचा माणूस असला तर काय होऊ शकतं याचं उदाहरण म्हणजे भडगाव उपप्रादेशिक कार्यालय. कारण की राज्यात गिरीशभाऊ तुम्ही चाळीसगावलाही बोलला, जिल्ह्यात लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून तीन, एक प्रादेशिक आणि दोन उपप्रादेशिक कार्यालय आहेत, असं उदाहरण कुठलं असेल तर जळगावचं आहे. आणि आज मधल्या काळात अनेक राजकीय मते मतांतरे झाली, त्यात कोणी म्हटलं भडगावचं चाळीसगावला गेलं, कोणी म्हटलं असं झालं, मलाही काही लोकांनी थोडा भडगावकरांनी रोष व्यक्त केला. परंतु ही वस्तुस्थिती आहे की जरी भडगावची व्यवहार्यता बरोबर होती, परंतु चाळीसगाव देखील तेवढंच गरजेचं होतं. आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून शेवटी कोणी का असेना, मी काय कोणी असलं तो अगदी स्वतःच्या मुलाला नंतर सावत्र मुलावर प्रेम करतो. ही वस्तुस्थिती नाकारून ही चालणार नाही. मी भडगावचं व्हावं याबद्दल माझं दुमतही नव्हतं. चाळीसगाव झाल्यानंतर आप्पांनी माझ्यावर अप्रत्यक्षपणे थोडा मनातल्या मनात राग व्यक्त केला. आमची मैत्री असल्यामुळे ते फार जास्त बोलू शकत नाही, परंतु त्यांचा रोष असणं स्वाभाविक होतं. तरी देखील त्यांनी मला असं वाटतं की चाळीसगाव दिल्यानंतर भडगाव करणं खरंच सोपं नव्हतं. जर भडगाव झालं असतं तर मी काय कोणीही चाळीसगाव करू शकलं नसतं, पण चाळीसगाव झाल्यावर भडगाव हे फक्त आप्पा तुमच्यामुळे झालं हे नाकारून चालणार नाही. आणि त्या गुलाबराव पाटलांच्या काळात जे झालं नाही ते देवकरांच्या काळात जे झालं नाही ते गुलाबराव पाटलांच्या काळात झालं हे नाकारून चालणार नाही. भाऊ, नाव साधर्म्यामुळे होतं तसं. आणि आज हे भडगावकरांसाठी एक मोठी ओळख. या परिसरात अजून काही त्याला कार्यालय तालुके ऍड होतील नंतरच्या काळात, या सगळ्या परिसरासाठी एक मोठी ओळख निर्माण करणारं काम राहील. कधीतरी पुन्हा या विषयावर संवाद साधून सविस्तर हे कसं घडलं, बऱ्याच लोकांना भाऊ कुतूहलता आहे की या दोघांनी काय केलं. मी जे केलं त्याच्यापेक्षा जोरात आप्पाने करून दाखवलं. कारण की मला मी तर अगदी त्या फाईलच्या मागे लागून होतो, परंतु मला जे सात आठ महिने लागले ते आप्पाला फक्त सातच दिवस लागले. माझा जी आर निघाल्यावर आप्पाने जे मनावर घेतलं, एका बाजूला खोकला थांबत नव्हता आणि दुसऱ्या बाजूला आप्पाही थांबायला तयार नव्हते. अगदी स्वतः तिथे जाऊन लक्ष जातीने घातलं आणि अगदी सोबतच उद्घाटन करायचा तो निर्णय झाला. आप्पा जरी आपला जी आर बरोबर निघाला नाही, परंतु उद्घाटन बरोबर होतं हे देखील आज विशेष गोष्ट आहे. आजच्या या उप प्रादेशिक कार्यालयाच्या निमित्तानं लोही साहेब असतील सगळ्यांनी, खरं तर लोही साहेब आणि परिवहन खात्याचं सगळ्यांचं खूप मोठं याच्यात हेही राहिलं. बरेचसे नामोल्लेख मी टाळले, कधीतरी भडगावच्या एखाद्या सविस्तर विषयावर येईल. गुलाब भाऊंना त्यांच्या मतदारसंघात उद्घाटनाला जायचंय, गिरीश भाऊ अगदी रात्रभर जागून इथं आलेले आहेत, त्याच्यामुळे मी भडगावकरांचा आज पुन्हा तो संवाद तोडतो आणि गुलाबभाऊ, गिरीश भाऊ आणि आप्पामध्ये जास्त वेळ न घेता या आजच्या चांगल्या कामाच्या निमित्तानं खास करून आप्पा आणि या भडगावकरांना शुभेच्छा देतो. आप्पा, जोपर्यंत आपली युती आहे तोपर्यंत काही तुम्ही टेन्शनच घेऊ नका. म्हणजे त्याच्यामुळे जरी आमचं भाऊ गावं जी होती सोळा ती यांच्यामध्ये ऍड होती, म्हणजे अगोदर आम्ही यांचे मतदार होतो. जाऊ द्या, मी काही बोलत नाही आता त्याविषयी. ठीक आहे, खूप साऱ्या या उपप्रादेशिक कार्यालयाच्या शुभेच्छा. बोलायचं खूप होतं. तो प्रसंग की जे कार्यालय मंजूर झालं हे अगदी सोपी गोष्ट नाहीये. म्हणजे एम एच पन्नास कराड तुम्ही ऑनलाईन चेक करा, दोन हजार दहा साली झाल्यानंतर तेरा वर्षानंतर एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न डायरेक्ट या मुख्यमंत्र्यांनी करून दिलंय. म्हणजे मुख्यमंत्री धाडसी निर्णय कसा घेऊ शकतो सरकारचं धोरण होतं की जिल्ह्याच्याच ठिकाणी उपप्रादेशिक कार्यालय द्यावं. अगदी भडगाव सारख्या ठिकाणी देणं म्हणजे एखाद्या कार्यकर्त्याची किंवा स्थानिक लोकप्रतिनिधींची काय मागणी आहे, त्या मागणीच्या अनुषंगाने काय करावं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे सरकार. गुलाबभाऊ, तुमचाही ताण कमी झाला. तुम्ही चाळीसगावला सांगितलं की तुम्हालाही बराचसा ताण असतो, भडगाव झाल्यामुळे, चाळीसगाव झाल्यामुळे तोही तुमचा ताण कमी झाला. आणि खरं तर गिरीश भवन गुलाब भवनमुळेही आम्हाला वरती बऱ्याचशा गोष्टी सोप्या होतात. मी या उपप्रादेशिक कार्यालयाच्या निमित्तानं आलेल्या आपल्या सगळ्यांना, तमाम या भडगावकर, पाचोराकर या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.